Dada Kondke नाव घेतलं की प्रत्येक मराठी माणसाच्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटल्याशिवाय राहत नाही. एक हरहुन्नरी कलावंत म्हणून दादांची ओळख आहे. चित्रपट क्षेत्रात एकटा व्यक्ती कोणकोणत्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडू शकेल हो? फार तर एक किंवा दोन, बरोबर ना? पण स्वतःच्या कामाक्षी फिल्मच्या वतीनं एकवीस चित्रपट प्रदर्शित करणाऱ्या दादांनी निर्माता, दिग्दर्शक, अभिनय, संवाद, गीतं यासह अनेक विविध जबाबदाऱ्याही लीलया सांभाळल्या आणि हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिलं. कोणामुळं चित्रपट रखडला असं दादांच्या बाबतीत झालं नाही. दादांचा कोणताही चित्रपट म्हणजे सब कुछ दादा असं समीकरणच प्रेक्षकांच्या मनात निर्माण झालं होतं. पीठातला प्रेक्षक हा दादांच्या हक्काचा प्रेक्षक वर्ग. ग्रामीण प्रेक्षकांना जे आवडतं ते दादा करीत. तो ज्या भाषेत बोलतो, कसा चालतो, त्याच्या स्वभावाचे नमुने, त्याला दैनंदिन जीवनात येणारे विविध प्रसंग आदी बारकाईनं दादा चित्रपटात दाखवीत. आणि हो, दादांची पीएच डी होती तो भाग म्हणजे द्वयअर्थी संवाद. त्यामुळेच त्यांचे Censor boardाशी वारंवार खटके उडत. द्विअर्थी संवादाचा चित्रपटात भरणा असल्यानं बोर्डावरील सदस्य या ना त्या कारणानं कट सुचवीत. पण वाद संवादात हरतील ते दादा कसले? तुमच्या मनातच द्विअर्थी भाव असल्यानं तुम्हाला प्रत्येक गोष्ट तशीच दिसते असं सांगणारे दादा समोरच्याला जुने पुराणे दाखले देऊन तसेच मराठी भाषेची लकब पटवून सेन्सॉर सदस्यांची तोंड बंद करायचे. साहजिकच दादांनी लिहिलेल्या संवादास सेन्सॉरला मंजुरी देण्याशिवाय पर्याय नसायचा. दादांचा चित्रपट ज्या अर्थी सेन्सॉरनं अडविला त्या अर्थी चित्रपटात द्विअर्थी संवादाचा धुमाकूळ असणार असाच प्रेक्षकांचा ठाम समज व्हायचा. त्यामुळं कित्येक वेळा चित्रपटाच्या प्रदर्शनाला उशीर व्हायचा. आपण लिहिलेले संवाद कसे बरोबर आहेत हे बोर्डातील सदस्यांना दादा पटवून देण्यात कमी पडत नसत. त्यामुळं दादांच्या आगामी चित्रपटाला फुकटची प्रसिद्धी मिळत. त्याचा फायदा आपसुकच चित्रपटाला व्हायचा. या दरम्यान कात्री घेऊन बसलेल्या Censor boardात इतक्या गमतीजमती होत की बोर्डातील सदस्य देखील पोट दुखेपर्यंत हसत आणि शेवटी संवादांना हिरवा सिग्नल देत. दादांचे Censor boardातील सदस्यांसमवेत उडालेले खटक्याचेच काही किस्से आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. रटाळ जीवनात थोडा चावटपणा गरजेचा आहे अशी दादांची भूमिका होती. एकदा त्यांनी सेन्सॉरच्या एका सदस्यालाच तुमच्या आई वडिलांनी चावटपणा केला नसता तर तुमचा जन्म झाला असता का, असा प्रश्न विचारून निरुत्तरित केलं होतं. मराठी भाषेचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जशी फिरवली तशी ती फिरते. चित्रपटांच्या नावावरून देखील त्यांचे आणि सेन्सॉरचे खटके उडत. पण असं असूनही दादांनी तुमचं आमचं जमलं, रामराम गंगाराम, बोट लावील तिथं गुदगुल्या ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, पळवा पळवी, येऊ का घरात, सासरचं धोतर असे सलग नऊ चित्रपट रौप्य महोत्सवी दिले. त्यांच्या या विक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. ती अद्याप तरी कोणी मोडलेली नाही. दादा सेन्सॉर बोर्डाला शेणसार बोर्ड असं म्हणत. बहुधा दादांचं आणि बोर्डातील सदस्यांचं मागील जन्मीचं काहीतरी वैर असणार, कारण दादांचा चित्रपट बोर्डाकडे गेला की हमखास दादांना निमंत्रण यायचंच. याचा सविस्तर उल्लेख Dada Kondke यांनी ज्यांना आपल्या जीवनातील किस्से सांगितले त्या पत्रकार अनिता पाध्ये लिखित एकटा जीव या ग्रंथात सविस्तर आले आहेत. खरं तर मराठी प्रेमींनी हा तीनशे पंच्याण्णव पानाचा ग्रंथ विकत घेऊन वाचला पाहिजे. मग दादा म्हणजे काय व्यक्ती आणि वल्ली होती याची कल्पना येईल. एकटा जीव या पाध्यलिखित ग्रंथात बोट लावीन तिथं गुदगुल्या चित्रपटातील एका प्रसंगाचा उल्लेख आहे. त्यामध्ये Dada Kondke भाजी आणायला जातात आणि त्यांच्या खिशातील नोट हरवते. त्यावेळी तिथली एक भाजीवाली दादांना म्हणते, मी इतकी वर्ष इथं बसते पण माझी नाही कोणी मारली. झालं, सेन्सॉरनं मारली या शब्दाला आक्षेप घेतला. त्यावेळी बोर्डावर प्रख्यात कवयित्री शांताबाई शेळके होत्या. त्यांनी मारली हा शब्द दुवयर्थी शब्द असल्याची भूमिका घेतली. त्या म्हणाल्या, दादा तुमचे जे वाक्य आहे त्यामध्ये कोणी आणि मारली या दोन शब्दांमध्ये नोट असा उल्लेख करा, म्हणजे माझी नाही कोणी नोट मारली असे वाक्य होईल. तसंच केलं तरच आम्ही मंजुरी देऊ. पण सेन्सॉरचं ऐकतील ते दादा कसले? सेन्सॉरशी वाद घालायला दादा नेहमी प्रसिद्ध वकील अधिक शिरोडकर यांना सोबत घेऊन जायचे. शांताबाईंनी आक्षेप घेतल्यावर शिरोडकरांनी त्यांचा मुद्दा खोडून काढला. शिरोडकर म्हणाले, शांताबाई, पाकिटमार म्हणजे काय? तर आपल्या खिशातून पाकिट काढून घेतो ती व्यक्ती, बरोबर? मग त्याला पाकिट काढ असं का म्हणत नाहीत? वास्तविक पाकिटमार हा शब्द न्यायालयात कायदेशीर मानला जातो, पाकिट काढ हा शब्द नाही. तरीही शांताबाई ऐकायला तयार होईनात. त्या त्यांच्या भूमिकेवरच ठाम होत्या. त्यावेळी शिरोडकरांनी त्यांना व्याकरण समजून सांगितलं. समजा आपण आपल्या मित्राला सांगितलं की ही सोन्याची चेन आहे, तर मित्र काय विचारतो? किती तोळ्याची आहे, किती रुपये पडले, कुठून आणली? आता उत्तर देताना आपण प्रत्येक वेळी चेन हा शब्द वापरतो का? म्हणजे सोन्याची चेन तीन तोळ्यांची आहे, सोन्याच्या चेनला वीस हजार रुपये पडले, तर नाही ना. आपण फक्त चेन हा शब्द वापरतो, कारण सोन्याची हा शब्द आपण गृहीत धरतो, कारण आपणच मित्राला प्रारंभी सांगितलेलं असतं की ही सोन्याची चेन आहे. मग चित्रपटात देखील या प्रसंगात नोट हा शब्द येऊन गेल्यानं प्रत्येक वेळी पाकिट मारलं हे म्हणायची गरज नाही. पण शांताबाई ऐकायला तयार होईनात. मग त्यामध्ये दादांनी एंट्री घेतली. दादा म्हणाले, शांताबाई असं बघा, शंकरासी पूजियेले सुमनाने याचा अर्थ काय? शंकराची फुलांनी पूजा केली, बरोबर? पण हा अर्थ सोडून अजून दोन अर्थ निघतात. ते म्हणजे शंकराची चांगल्या मनानं पूजा केली आणि दुसरा शंकराची सुमन नावाच्या मुलीनं पूजा केली. ही मराठी भाषेची गंमत आहे, ती समजून घेतली पाहिजे. तरीही शांताबाई ऐकायला तयार नव्हत्या. मग दादांनी त्यांना मारली या शब्दाला पर्यायी शब्द द्यायला सांगितला. शांताबाई शब्दकोश घेऊन बसल्या, पण मारणे, घासणे याला पर्यायी शब्दच नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर मारली या शब्दाला सेन्सॉरनं संमती दिली. आणखीन एका घटनेत बोर्डातील सदस्य वंदना विटणकरांना दादा म्हणाले, तुम्ही जे गाणं केलंय ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्तगुरू दिसले, हे सुद्धा डबल मिनिंगचं गाणं आहे. माझ्या एका चित्रपटात आलं की तुम्हाला कळेल, पण तुम्ही त्याला कट द्यायचा नाही. मी काय दाखवणार तर धोतर आणि टोपी घातलेला मास्तर वर्गामध्ये मुलांना शिकवित असतो. अभ्यास घेऊन झाल्यावर तो टेबलावर दोन्ही पाय टाकून खुर्चीवर बसतो आणि मुलांना गाणी म्हणायला सांगतो. कुणी भावगीत म्हणतं, कुणी नाट्यगीत. मास्तरांच्या समोर बसलेला मुलगा उठतो आणि हात जोडून गायला सुरुवात करतो, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर. मास्तर पण खुश होतात. यावेळी कॅमेरा कुठं ठेवायचा हे मला बरोबर ठाऊक आहे. पुढच्या पिक्चरमध्ये टाकतोच हा सीन. यावर विटणकर एकदम गप्पच बसल्या. Dada Kondke हे कट्टर शिवसैनिक होते. शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ त्यांनी अनेक ठिकाणी जाहीर सभा देखील घेतल्या. त्यांच्या सभेला नेहमी हाऊसफुल गर्दी असायची. सभा म्हणजे हशा, टाळ्या आणि शिट्ट्या यांचा त्रिवेणी संगम असायचा. एका सभेत दादांनी सामान या शब्दावर सेन्सॉरनं घेतलेल्या आक्षेपाचा भन्नाट किस्सा सांगितला होता. तो किस्सा त्यांच्याच भाषेत ऐका.
मी बिचारा गरीब माणूस सापडलो तर एका चित्रपटामध्ये मी सहज शब्द वापरला. मी बुवा असतो, गो-, गोसावी असतो, साधू असतो. मी माझ्या सगळ्या स-, सेवकांना, माझ्या नोकरांना सांगतो, शिष्यांना सांगतो की पा मला जीवनाचा कंटाळा आलाय, तेव्हा मी आता समाधी घेत आहे, मी समाधी घेणार. तेव्हा शिष्य मला विचारतात, महाराज तुम्ही जर समाधी घेतली तर तुमच्या सामानाचं काय? तर सेन्सॉरने सामान शब्द पकडला, मला पण कळलं नाही का पकडला. मला म्हणले ते त्यावेळी सेन्सॉरमध्ये मला वाटतं अपर्णा मोहिले होती आणि गायिका कोणती कवी कवयित्री शांताबाई शेळके होत्या. ते म्हणजे सामान कापा. म्हटलं शांताबाई खबरदार, दुसरं काही कापा पण मी सामानाला हात लावून देणार नाही.
माझं म्हणणं की विनाकारण का कापावं? त्याच्यापासून काय त्रास आहे का? सामान म्हणजे सामान, दुसरा अर्थ काय आहे? समजा मी तुमच्या घरामध्ये आलो आणि तुमच्या घरामध्ये पाहिलं सगळं रेडिओ आहे, टीव्ही आहे, व्हिडिओ आहे, गोदरेजची कपाट आहेत, चांगले पलंग आहेत, गाद्या आहेत, गिरजे आहेत, सगळे फ्रेम फोटो लावले, घर गच्च भरलंय. आणि तुम तुम्हाला जर मी असं विचारलं की वा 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 तुमचं घर सामानाने अगदी गच्च भरलंय, तर तुम्ही कुठे बघालो? सामानाकडे नाही का? तर मी म्हटलं बा मला शांताबाई शेळके मला सांगा याचा दुसरा अर्थ काय, मग मी कापतो ना. नाही म्हणजे डबल मिनिंग आहे, पण दुसरा मिनिंग तर सांगाल की नाही? अरे ईश्वर, मला लाज वाटते. मग जर तुम्हाला लाज वाटते तर असला शब्द तुम्ही पकडता कशाला? मग त्यांना कळलं ना काय करा. म्हटलं हो मला तर काय वाटत नाही, मी अनेक वेळा गाडीने गेलो, बोरीबंदर स्टेशनवर उतरलो, हमाल पळत आला आणि मला विचारलं साहेब तुमचं सामान कुठे आहे? तर म्हटलं वरती आहे. त्याने माझं सामान डोक्यावर घेतलं, टॅक्सीमध्ये ठेवलं, पैसे घेतले, काही गुरगुर न करता. मग एका हमालाला माझ्या सामानाचा त्रास होत नाही आणि Censor board ला त्रास होतो काय? उद्या जर शिवसेनेचं राज्य आलं तर मी बाळासाहेब ठाकरेंना जरूर सांगेन की Censor board वर या असल्या म्हातारड्या बायका ठेवण्यापेक्षा स्टेशनवरचे हमाल ठेवा, हमाल.
आता पुन्हा दादांनी सांगितलेला एकटा जीव या ग्रंथातील किस्सा बघूया. एकदा असंच कुठल्या तरी शब्दावर Censor board नं दादांवर हुज्जत घातली. त्यावेळी दादा म्हणाले, हे बघा, करणे, मारणे, घालणे, काढणे, खाजणे, खाजविणे आदी जेवढी क्रियापद आहेत ती सर्व द्विअर्थी आहेत. प्रख्यात कवी मोरोपंतांनी एक आर्या लिहिली आहे, ती देखील द्विअर्थी आहे. मोरोपंत म्हणतात, स्व स्त्री घरात नसता कंडू शमनार्थ रंडी राखावी, ती ही घरात नसता स्वहस्तेची बुल्ली दाबावी. हे ऐकून शांताबाई गडबडल्या. त्या काय, अहो तुम्ही देखील गडबडला असाल, पण याचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी संस्कृत भाषेची मदत घेतली पाहिजे. आपल्या मनात जो विचार आलाय तसा याचा अर्थ नाही बरं का. कंडू म्हणजे खोकला, रंडीरा म्हणजे खडीसाखर आणि चिबुल्ली म्हणजे घसा. हे अर्थ कळले की संपूर्ण अर्थच बदलतो. शिवाय आपण त्या आर्येचे वाचन कसे करतो त्यावर देखील अर्थांमध्ये घोळ होतो. आता वरील आर्या पुन्हा एकदा वाचूया.
स्व स्त्री घरात नसता कंडू शमनार्थ रंडीरा खावी, ती ही घरात नसता स्वहस्ते चिबुल्ली दाबावी. याचा अर्थ असा होतो, स्वतःची बायको घरात नसेल आणि खोकला आला तर काय करावे? तर खडीसाखर खावी. तीही घरात नसेल तर चिबुल्ली म्हणजे घसा हाताने थोडा दाबावा. किती साधा अर्थ आहे. पण आयुर्वेदातील रंडीरा या शब्दामधील रा जर पुढच्या शब्दाला जोडला तर काय होतं? रंडी राखावी. आणि चिबुल्ली या शब्दामधील ची जर आधीच्या शब्दाला जोडला तर काय होतं? स्वहस्तेची. मग काय उरते ते मी सांगायची गरज नाही. एव्हाना तुमची ही आर्या पाठ देखील झाली असेल. मोरोपंतांना देखील चावटपणा करण्याचा मोह झाला तिथं आपण तर सामान्य माणसं, आणि या माणसांचंच प्रतिनिधित्व दादा चित्रपटाच्या माध्यमातून करीत होते. दादांचे चित्रपट पाहिले की आपल्याला द्विअर्थी शब्दांची ताकद, पर्यायानं मराठी भाषेची ताकद कळते. मग हा व्हिडिओ बघून झाल्यावर दादांचा कोणता चित्रपट बघणार? तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.